नमस्कार. लोकप्रिय मराठी अभिनेते, सूत्रसंचालक आणि निर्माते adesh bandekar यांनी कायमच दार उघड बये म्हणत कित्येक प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवलं आहे. त्यांचा चाहता वर्ग देखील मोठा आहे. मात्र अभिनय क्षेत्रातील त्यांचा सुरुवातीचा काळ फारच कठीण गेला. अशातच त्यांच्यावर एक मोठं संकट आलं होतं. चला तर मग जाणून घेऊयात काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी Y N Marathi news या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील नवनवीन घडामोडी तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. मित्रांनो, त्यांनी एक गंभीर किस्सा शेअर केला आहे. सिन्नरला एका एपिसोडचं शूटिंग करून आमच्या टीमसह आम्ही परत येत होतो, तेव्हा तुफान पाऊस सुरू झाला. सिन्नरजवळ एक सुंदर तटबंदी असलेला दगडी मंदिर होतं. ते पाहून मी दर्शनाला खाली उतरलो. दर्शन घेऊन झाल्यावर परत येऊन गाडीत बसलो, तर गाडीसमोर एक गाय येऊन आडवी थांबली. एरवी गाय रस्त्यावर येते आणि हॉर्न दिला की पटनिशी पुढे जाते. मात्र ही गाय काही जागची हलेना. असं साधारण बरंच वेळ झालं आणि दहा एक मिनिटांनी बाजूला ती झाली. आम्ही पुढे गेलो. पुढे इतकं तुफान पाऊस सुरू झाला की आम्हाला पुढचं सुद्धा दिसत नव्हतं. आमची गाडी अगदी हळूहळू चालली होती. समोर एक वृद्ध आजोबा हाताने इशारा करून थांबवताना दिसले. तेव्हा कळलं की पुढच्या नदीवरचा पूल पाण्याने ढासळला आणि पडला. त्यांनी आम्हाला पर्यायी मार्गाने जा असं सांगितलं. नशीब बलवत्तर होतं, त्यामुळे एका गायीने आमचा जीव वाचवला, असा धक्कादायक खुलासा त्यांनी केला आहे. तर तुम्हाला adesh bandekar हे आवडतात का? कमेंटमध्ये सांगायला विसरू नका.